उन्हाचा पारा वाढलेला आहे. गावतांड्यांवर पाणी संकटाचं सावट पाहायला मिळत आहे. एकंदरीत जिल्ह्याची परिस्थिती काय आहे पाणी टंचाई संदर्भात?
नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा उन्हाचा तडाखा जाणवतोय आणि आजपर्यंत नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 14 टँकर लावलेले आहेत, 56 विहीर अधिग्रहण केलेले आहेत आणि काही ठिकाणी नळ योजना विशेष दुरुस्ती जवळपास 215, नंतर TPWS 66 आणि विंधन विहिरी 740 अशा प्रकारची आपण मंजुरी दिलेली आहे. आणि ज्या ठिकाणी टँकरची आवश्यकता आहे ते SDMला अधिकार आहेत, ते टँकर मंजूर करतात आणि विहीर अधिग्रहणाच्या बाबतीत तहसीलदार विहीर अधिग्रहण करतायत. ज्या ठिकाणी कुठं वाड्या तांडा वस्ती कुठेही जरी पिण्याच्या पाण्यासाठी याच्यासाठी जर कुठं काही अडचण असेल तर आमचे तहसीलदार याबाबत कारवाई करत आहेत.
नांदेडमध्ये पाटबंधारे विभागाचा 17 तारखेचा अहवाल आलेला आहे. नेमकं त्या अहवालात पाणी टंचाई संदर्भात फार भीषण परिस्थिती असल्याचा उल्लेख झालेला आहे. नेमकं त्या अहवालात आहे का तसं?
पाटबंधारेचा जो आहे सर्वसाधारण किती म्हणजे आपल्या या वेगवेगळे जे तलाव आहेत त्यामध्ये किती टक्के पाणी साठा वगैरे आहे, बाष्पीभवन वगैरे हे गृहीत धरून असतात. आणि आता जे काही तलावामध्ये पाणी आहे ते आपल्याला जूनपर्यंत पुरण्यासारखं आहे, त्यामुळे पिण्याच्या पाण्यासाठी एवढी टंचाई निर्माण होणार नाही.
माहूर भोकर या ग्रामीण भाग जो आहे किनवट, तिथं पाणी टंचाईसाठी आपण काय उपाययोजना केलेली आहे?
हां, बरोबर आहे, भोकरमध्ये वगैरे टँकर लागलेले आहेत आणि जर कुठं जर गरज पडली तर विहीर अधिग्रहण आणि टँकरद्वारे आपण ताण भागवू शकतो आणि त्यामध्ये TPWS आणि विशेष नळ दुरुस्ती ह्या पण योजना घेण्यात येतात.